हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण एक मनाला वेडावून टाकणारी स्टोरी पाहणार आहोत, तर ही स्टोरी शेवटपर्यंत नक्की पहा. स्टोरीचं नाव आहे वेळ त्याची नव्हती. मित्रांनो, स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. वेळ त्याची नव्हती. साधारण तीन वर्षाचं नातं होतं त्याचं. एकांश फारच पॉझिटिव्ह आणि वैष्णवी बिनधास्त जगणारी, शांत. आई-वडिलांनी तिला कधीच बंधनात अडकवलं नव्हतं. काही हवं नको असेल तर लगेच हातामध्ये हजर. कॉलेजमध्ये असताना त्या दोघांची भेट झाली. दररोज संध्याकाळी कॉलेज सुटण्याच्या वेळी एकांश गेटवर हजर असायचा. दोघेही लांब कुठेतरी फिरायला जायचे, एकत्र मूव्ही पाहायचे, छान हॉटेलमध्ये जेवण करायचं, एकमेकांना भेटवस्तू द्यायच्या, दिवसभर चॅटिंग करायचं. हे सगळं त्यांचं रोजचं जगणं झालं होतं. वैष्णवी त्याला प्रेमाने पिलुडी म्हणायची. कधी काळी फेसबुक, व्हॉट्सअपवर बोलणारा एकांश रिलेशनशिपमध्ये पडल्यावर हाईकचा ब्रँड अँबॅसेडर झाला म्हणायला हरकत नाही. पण प्रेम जोपर्यंत एखाद्या वळणावर येत नाही तोपर्यंत त्याची परीक्षा घेतलीच जात नाही. तीन वर्षांच्या नात्यानंतर वैष्णवी सतत म्हणायची, आपल्या नात्याबद्दल घरी सांगूया. आणि एकांश दरवेळी काहीतरी कारण काढायचा, अजून वेळ आलेली नाही, आता नाही, नंतर. खरं तर त्यालाही लग्न तिच्याशीच करायचं होतं, पण धाडस होत नव्हतं. शेवटी तिच्या आई-वडिलांनी तिचं लग्न ठरवलं. मुलगा वेल एज्युकेटेड, दिसायला देखील सुंदर. दोघांनी एकमेकांच्या घरी सांगून पाहिलं, पण घरच्यांना समाज जास्त प्रिय होता. रोजच्या भांडणात, ताणात दोघांचं मन थकून गेलं. एकांशनं शेवटी निर्णय घेतला, फॅमिलीसाठी स्वतःचं सुख सोडावं लागेल. दोघं वेगळे झाले. पण वैष्णवी त्यातून बाहेर पडू शकली नाही. दररोज फोन, मेसेज, रडणं, समजावणं. हळूहळू एकांश रिप्लाय देणं कमी करत गेला. एका संध्याकाळी ती कॉलवर फार रडली, तेव्हा तो भेटायला आला. शांत ठिकाणी बसून त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, आपले आई-वडील समाजात आयुष्यभर एक नाव कमावलंय. त्यांचं आयुष्य त्या इज्जतीभोवती फिरतं.
आपण वेगळ्या विचारांचे आहोत. पण त्यांचं वय आता बदलासाठी नाही. प्रेम म्हणजे फक्त मिळवणं नाही, त्याग करणंही नाही. तरी तुला लग्न करायचं असेल तर करूयात. वैष्णवीच्या डोळ्यांतून अश्रू वाहतच होते. ती दोन पावलं पुढे आली. त्याच्या कमरेभोवती हात टाकला. छातीवर डोकं ठेवलं आणि गच्च मिठी मारली. शेवटची. काही वर्षांनी, कित्येक दिवसांनी वैष्णवीचा कॉल आला. फोनवर बोलता बोलता जुन्या छान आठवणी रमल्या. पण वेळ त्याची नव्हती. पण प्रेम जोपर्यंत एखाद्या वळणावर येत नाही, तोपर्यंत सगळं सहज वाटतं. त्या वळणावर मात्र सगळं बदलतं. लोक, वेळ आणि कधीकधी आपलं स्वतःचं मनही. वैष्णवीचं कॉलेज संपलं आणि ती पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला गेली. एकांशसाठी तो निर्णय जणू काही तिच्या दूर जाण्याचा होता. रोजच्या भेटी थांबल्या, गप्पा कमी झाल्या. तिने अभ्यास नव्याने सुरू केला. मित्रमंडळींमध्ये स्वतःला झोकून दिलं. आणि एकांश? त्याचं आयुष्य अजूनही वैष्णवीभोवतीच फिरत होतं. तो सतत फोन करत राहायचा. कधी परत येणार आहेस? त्या फोटोतील मुलगा कोण आहे? आता माझ्यासाठी वेळ नाही का?
वैष्णवी थकली होती. प्रेमाचं नातं तिच्यासाठी आता ओझं होऊ लागलं होतं. तिला त्याचं प्रेम नको नव्हतं, पण त्याच्या असुरक्षिततेने तिचं श्वास घ्यायचंही अवघड केलं होतं. एके दिवशी तिने त्याला मेसेज केला. एकांश, आपलं नातं मला आता समजून घ्यायला वेळ हवा आहे. कदाचित आपण दोघं योग्य आहोत, पण योग्य वेळ मात्र आपली नाही. एकांश काही क्षण शांतच बसला. त्याला पहिल्यांदाच उमजलं. ती जात नाहीये कारण प्रेम संपलंय म्हणून, तर ती थांबतेय कारण वेळ त्याची नव्हती. त्यांनी एकमेकांना दोष दिला नाही, कटुता नाही, वाद नाही. फक्त एक निःशब्द शेवट झाला. ती पुढे तिच्या जगात रमली. आणि तोही काही दिवसांनी स्वतःला सावरून नवीन आयुष्य सुरू केलं. पण कधीकधी रात्री उशिरा फोनवर पडलेल्या जुन्या फोटोकडे पाहताना एकांश अजूनही हळूच पुटपुटतो, कारण वेळ त्याची नव्हती.
वेळ त्याची नव्हती, पण वेळ थांबतही नाही. वैष्णवीचं शिक्षण पूर्ण झालं. तिला नोकरीही मिळाली. एक नवीन शहर, नवीन जबाबदाऱ्या. ती आपल्या आयुष्यात स्थिर होऊ लागली. पण कधीकधी ऑफिसच्या गर्दीत किंवा संध्याकाळच्या कॉफीत तिच्या मनात एकांशचा विचार डोकावायचा. अगदी क्षणभर का होईना, पण त्यात ना वेदना होती, ना ओढ. फक्त एक सौम्य आठवण. एकांशनेही आयुष्याची दिशा शोधली होती. त्याने स्वतःला लेखनात झोकून दिलं. तो कथा लिहायचा, छोट्या गोष्टी सांगायचा. त्याच्या प्रत्येक कथेत थोडं ती असायची. पण ती नाव नसलेली, चेहरा नसलेली, जणू एखादी भावना जी फक्त त्याला जाणवायची. कधीतरी सोशल मीडियावर वैष्णवीचा फोटो दिसायचा. तिच्या चेहऱ्यावरचं ते हलकं, आत्मविश्वासाचं हास्य पाहून तो फक्त मनात म्हणायचा, "छान आहेस तू, अगदी हवी तशी." आणि त्या क्षणी एकांतात बसलेला तो स्वतःवरही हसू लागायचा. किती सहजतेने ते दोघं आयुष्याच्या दोन रेषा बनले होते. समांतर, पण एकमेकांशी न भिडणाऱ्या. कधीतरी रात्री शहराच्या दिव्यांतून उजळलेलं आकाश पाहताना एकांश पुन्हा त्या जुन्या भावनेला स्पर्श करतो.
ते प्रेम नाही उरलेलं, पण त्याची आठवण अजूनही उबदार आहे. आणि त्या उबदार शांततेत पुन्हा एक वाक्य फुलतं. वेळ त्याची नव्हती, पण ती वेळ मात्र त्याचीच होती. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा व यापुढील भाग स्टोरीचा मी लवकरच अपलोड करेल. मित्रांनो, स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा यापुढील भाग पाहायला विसरू नका. तोपर्यंत बाय.